सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. बीडच्या मस्साजोगचे सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या खुनातील आरोप्यांना आम्ही पाठीशी घालत नसून भगवानगड स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आहे, आरोप्यांच्या नव्हे, असे स्पष्ट करून भगवानगडचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढला जात असल्याचं सांगितले. संत भगवान बाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर डॉक्टर नामदेव शास्त्री यांची स्वर्गवासी संतोष देशमुख कुटुंबियांनी रविवारी भगवानगडावर भेट घेतली. त्यांच्यात अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली. दुहेरी हत्याकांडाने शिर्डीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघा जणांवर प्राणघातक हल्ले करण्यात आलेत. धक्कादायक म्हणजे मृतांमध्ये शिर्डीच्या साई संस्थांच्याच दोघा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सुभाष घोडे व नितीन शेजूळ अशी मृतांची नावे आहेत. साई संस्थांचे दोघे कर्मचारी आणि शिर्डीतील एका तरुणावर ड्युटीला येताना प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर चाकूने वार करण्यात आलेत. यापैकी साई संस्थांच्या दोघा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे, तर कृष्णा देहरकर नावाचा तरुण हा गंभीर जखमी अवस्थेत आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात दिनांक एकतीस जानेवारी रोजी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीत सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अनेक छोट्या मोठ्या चोऱ्यांच्या घटना घडल्या आहेत. चोरी करणाऱ्या चार महिलांची टोळी राहुरी पोलीस पथकाने कोबिंग ऑपरेशन करून गजाआड केली आहे. श्रीरामपूर शहरातील जुनी बाजारपेठ व मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे हे दोन दिवसांपासून काढण्यात येत आहेत. या ठिकाणी हटाव मोहिमेच्या विरोधात माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसेवा विकास आघाडीच्या वतीने अतिक्रमण विरोधकांची ahmednagar जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेच्या सभागृहात बैठक पार पडली. शासनाने चाळीस फूट की पन्नास फूट असे रस्त्याचे निर्देश न ठरवता अतिक्रमण काढण्यात आले.
भारतातील सर्व राज्य आणि प्रांतांना एक संघ ठेवण्याची किमया केवळ संविधानामुळे साधली गेली. या संविधानाने सप्त स्वातंत्र्याची देण प्रत्येक भारतीयाला देतानाच त्याला कर्तव्याचीही जाणीव करून दिली. संविधानाने दिलेल्या जगण्याच्या, समतेच्या आणि शिक्षणाच्या मूलभूत अधिकारांचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी मिळालेल्या संधीचे सोने करावे, असा संदेश भारतीय सशस्त्र सेना दलातील सेवानिवृत्त कर्नल चंद्रशेखर इंगवले यांनी दिले आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. वृक्ष संवर्धन हे काळाची गरज असल्याचे मत संदीप कुमार यांनी व्यक्त केले. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील श्री रविशंकर विद्यामंदिर शाळेच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी ते बोलत होते. कबड्डीपटू सौरभ राऊत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर यावेळी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन परिसरातील शालेय विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या लक्ष्मी तरू वृक्षाची रोपवाटिका मान्यवरांनी भेट दिली आहे. एक तरी झाड आपल्या घराच्या व शेताच्या परिसरात लावण्याचा संकल्प देखील यावेळी करण्यात आला आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित असणारी सर्व विकास कामे तात्काळ सुरू करावीत. ही कामे दर्जेदार होतात की नाही यावर अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. निकृष्ट दर्जाचे काम झाले तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट निर्देश शासकीय विश्रामगृहावर आयोजित आढावा बैठकीमध्ये आमदार अमोल खताळ यांनी सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभाग, प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये प्रलंबित असणाऱ्या कामांचा आढावा देखील घेण्यात आला होता. उद्योजक निलेश रासकर यांचे स्वप्नील मेमोरियल फाउंडेशन व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांचे संयुक्त विद्यमाने नेवासा फाटा येथील सावतानगर येथे महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. यासाठी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये डॉक्टर संदीप पवार व डॉक्टर सो पवार यांनी एकशे ऐंशी महिलांची तपासणी करून औषधोपचार केले. शिबिर उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव हे होते. पक्षीमित्र संघटनेच्या वतीने पक्षी संवर्धनाचे काम केले जाते. हे काम निसर्ग पर्यावरण संतुलन राखण्यासाठी सर्वोत्तम आहे. पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी आपण कटिबद्ध राहिले पाहिजे. पक्षी निरीक्षणाची व संवर्धनाची भावना वृद्धिंगत झाली पाहिजे, असे प्रतिपादन अहिल्यानगर येथील जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हस्के यांनी केले. शेवगाव येथील निवार्ट्स कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयात सदोतीसव्या महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलनाच्या समारोप प्रसंगी त्या बोलत होत्या. निवडणुकीत जय पराजय चालूच असतो, मात्र गडाख परिवार सर्वसामान्यांच्या सेवेसाठी या अगोदरच काम करत होते आणि यापुढेही चालूच राहणार आहे. कार्यकर्त्यांनी पराभवाने खचून न जाता नव्या जोमाने कामाला लागावे, असे आवाहन नेवासा पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीताताई गडाख यांनी केले. नेवासा तालुक्यातील चांदा रस्तापूर रोडवरील सोमेश्वर क्लास शाळा येथील शाळा खोली कामाच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी सौ गडाख या बोलत होत्या.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.